नमस्कार, मी सारिका आणि ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर म्हटलं असाल तुम्ही आज सोमवारची ताई कशी काय आली, तर काही नाही, मला एक व्हिडिओ तुम्हाला सांगायचा होता. तिकडं कंप्लीट होत नाहीत उपाय कधी कधी सांगून, आणि उपाय तर खूप सारं असतात माझ्याकडं, छोटे छोटे पण सांगायचे असतात. म्हणून मी आज आले एस ज्योतिष कट्टाला पण एक छोटासा उपाय घेऊन, तो म्हणजे सणवार असो, आनंदाचा क्षण असो, घरात भांडणं होतात. पाहुणे येऊन जाऊ दे, घरात भांडणं होतात. कुणी मित्रपरिवार येऊन जाऊ दे, घरात भांडणं होतात. आणि सणावाराची तर भांडणं होतातच होतात. घरात कुणीतरी रडतच रडतं, कुणाचा तरी मूड जातोच जातो. हे सगळे प्रकार तुमच्या घरामध्ये होत आहेत का? होत असतील तर पुढचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे आणि तो शेवटपर्यंत जरूर बघा. पण त्याआधी तुम्हाला जे माझं राशी भविष्य आवडतं त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि त्याच विश्वासानं राशी ब्रेसलेट घ्या, म्हणजे 2025 हे साल तुमचं चांगलं गेल्याशिवाय राहणार नाही. 2025ची बेरीज येत आहे 9 आणि 9 हा अंक आहे मंगळाचा. त्याचप्रमाणे युनिव्हर्समध्ये सुद्धा 9 अंक अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्याबद्दलची माहिती सुद्धा तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये जरूर देईल 9 अंकाची. पण आज घेऊन आली आहे की आपल्यात भांडणं होतात तर का होतात. सगळ्यात पहिली गोष्ट तिथं लागलेली असती नजर आपल्या घराला, आपल्या माणसाला, आपल्या सुखाला, आपल्या आनंदाला. जर कुणी येऊन गेल्यावर असं होत असेल तर ज्या आपल्याला माहीत झालंय की ही व्यक्ती आली की घराचं काही ना काहीतरी आपल्या होणार, त्यावेळी ती व्यक्ती घरात आली की मागं पण मी सांगितलं की लगेच त्या जागी कापूर जाळायचा. ती जिथं बसली आहे, वावरली आहे, या ठिकाणी कापूर जाळायचा. जर एखादी व्यक्ती आपल्याकडे राहायला आली आहे आणि त्याच्यानंतर आपल्या घरात भांडणं किंवा दुःख निर्माण व्हायला सुरुवात झाली तर त्यावेळी त्या व्यक्तीनं वापरलेल्या अंथरुणा पांघरुणापासून त्याचा ओरा तिथला आपल्या घरातला गेला पाहिजे, त्यामुळे तेही सगळं धुवून टाकायचं. आता त्याचप्रमाणे हे झालं कुणी आल्यावर आपल्याला नजर लागते तेव्हा. आता सणवारच घरामध्ये कायम भांडणं, कायम रडणं, कायम मूड जाणं हे ज्या घरामध्ये होतं त्या घराची अख्खी नजर काढणं हे अतिशय गरजेचं असतं, कारण तिथं निगेटिव्ह ऊर्जांनी कुठं ना कुठं वास केलेला असतो, त्यामुळं असं घडतं. काय करायचं आहे, काय अद्भुत उपाय तुम्हाला सांगणार आहे, करून बघा आणि पुढचा सण तुमचा किती आनंदाचा जातोय तो बघा. जास्त जर तुमच्या घरात हे घडत असेल तर सणाच्या आदल्या दिवशी हे प्रत्येक सणाच्या आदल्या दिवशी करत जा, नाहीतर शनिवार शनिवार तुम्ही 3 शनिवार केलात तरी घरातली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल. 3 शनिवार आठवणीनं करा. मध्ये एखादा जर शनिवार तुमच्या अडचणीचा ह्याचा आला तो सोडून द्या आणि परत 2 शनिवार मात्र आठवणीनं करा. थोडासा खर्च आहे या उपायाला, पण उपाय पण तेवढाच पॉवरफुल आहे की तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये येऊन परत सांगाल, ताई खरोखर या संक्रांतीला आमच्याकडं भांडणं झाली नाहीत म्हणून.
घ्यायचं आहे काय, आपण जे खोबरं वापरतो जेवणामध्ये त्याचा जो गोटा खोबरं मिळतो, वाळका नारळ ओला नाही, गोटा खोबरं जो मिळतो तसा गोटेच तीन आपल्या घरी आपल्याला गोटा खोबरा आणायचा आहे. त्याच्यातल्या सगळ्यात पहिल्या शनिवारी ज्या दिवशी तुम्ही कराल तेव्हा त्या वरती खोबऱ्याला छोटंसं एक झाकणा टाईप होल पाडायचं आहे, किंवा होल म्हणण्यापेक्षा अर्धा जरी तुम्ही केलात तरीही चालेल, किंवा त्याला जरा होल वरनं पाडलं तरी चालेल. आता त्यामध्ये काय करायचं आहे, तर त्यामध्ये भरायची आहे एक मूठ भरून पिवळी मोहरी. पिवळीच पाहिजे ताई, काळी चालेल का? तर नाही चालणार, काळी पिवळीच मोहरी पाहिजे. आणि त्याच्यामध्ये एक पेटता कापऱ्याचा तुकडा टाकायचा आहे. नारळ खालनं भाजू शकतो, हातामध्ये काहीतरी घ्या आणि तो नारळ कालभैरवाचं नाव, शनी महाराजांचं नाव, मारुतीरायाची हनुमान चालीसा काही ना काही म्हणत म्हणत या तिन्ही गोष्टीपैकी कालभैरवाष्टक मोबाईलवर लावा, हनुमान चालीसा मोबाईलवर लावा आणि संपूर्ण घरातनं आणि संपूर्ण घरातल्या माणसांवरनं आणि दरवाजावरनं उतरून ती घराच्या बाहेर अंगणामध्ये ठेवा. बाल्कनी असेल बाल्कनीमध्ये ठेवा, काहीच नसेल तर बेसिंगमध्ये ठेवा आणि जेव्हा त्याचं होईल तेव्हा फ्लश करून टाका. बाहेर ज्यांनी ठेवलं आहे ते खोबरं पूर्ण जळो न जळो हा नंतरचा प्रश्न, पण जोवर आपण उपाय करतोय तोवर त्यातला कापूर चालू राहिला पाहिजे, हे आपण बघायचं आहे. सगळं झालं की तिथं ठेवायचं, जेव्हा जळायचं आहे तेव्हा खोबरं तर जळून जाईल, नाही जाईल, मोहरी जळेल तसंच विजेल, जे काही होईल ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. जमिनीमध्ये पुरायचं म्हणजे त्याच्या मुंग्यांना ह्याला त्याचा उपयोग होतो, नाही तर पाण्यामध्ये सोडायचा. आता ज्यांना या दोन्ही जागा शक्य नाही आहेत त्यांनी मग कुठंतरी लांब ठिकाणी तरी निदान त्याचा उपयोग व्हावा. जे मदर अर्थनं दिलेलं असतं ना त्याच्यात जे छोटे छोटे जीव असतात त्यालाही उपायांचा उपयोग व्हावा, म्हणूनच पुरातन काळापासून हे उपाय काढलेले आहेत की उपायाचा फायदा तुम्हाला पण होतो आणि कुठंतरी छोटासा जीव त्या गोष्टीवर जगून पण निघतो. तर सगळ्यात महत्त्वाची हीच गोष्ट आहे की तुम्ही ते पाण्यात सोडा अथवा जमिनीमध्ये सोडा, सुनसान ठिकाणी टाका जिथं कीटक मुंग्या काहीतरी येऊन ते खाऊन जातील. हे 3 शनिवार करा किंवा प्रत्येक सणाच्या आदल्या दिवशी करा. बघा घरातली भांडणं, जो घरातला सणवाराचा दिवस किंवा कुणी पाहुणा येऊन गेल्यावर लगेच करा, म्हणजे घरामध्ये ज्या ज्या कटकटी होतात त्या कटकटी होत नाहीत. एकेका व्यक्तीचे ओरे एवढे निगेटिव्ह असतात की साधं 5 मिनटं आपल्या दारात येऊन उभं राहून गेलं तरीसुद्धा आपल्याला नंतर ते जाणवतं की ही व्यक्ती येऊन गेली ना आपल्याकडं काहीतरी व्हायला लागलं. एवढा निगेटिव्ह ओरा कुणाकुणाचा असतो, म्हणून तो आपल्या घरात न शिरू देता आपण त्याच्यावर हा उपाय, कुणाला अडवू तर शकत नाही आपल्या घरी आपण यायला, पण त्याच्यानंतर हा उपाय आपण जरूर करायचा. तर कसा वाटला तुम्हाला? तिन्ही शनिवारी तिन्ही नारळ नवीन घ्यायचे आहेत, मोहरी नवीन घ्यायची आहे, कापूर नवीन घ्यायचा आहे, नाहीतर त्याच्यासाठी कमेंट येतील, अजून कोणीतरी विचारेल काडीपेटी पण नवीन घ्यायची आहे का, तर नाही, काडीपेटी आहे त्याच्यातलीच वापरा.
तर कसा वाटला उपाय तुम्हाला सगळ्यांना हे जरूर सांगा. त्याचप्रमाणे छोटीशी आशाला पण व्हिडिओ आहे, माझं चॅनल आहे, जरूर बघत जा. जसा SS ज्योतिष कट्टाला तुम्ही प्रेम देता तसाच सारिका लाईफस्टाईलला आणि छोटीशी आशाला पण प्रेम देत जा. त्याचप्रमाणे सारिका लाईफस्टाईलला लवकरच लाईव्ह परत चालू होणार आहे धूमधडाक्यात. सगळ्या आपल्याला संक्रांतीला हव्या आहेत अशा पैठणी, चंद्रकोर, अजून वेगळ्या वेगळ्या साड्या, खूप साऱ्या साड्या, खूप सारा मेकअप सगळं घेऊन येत आहे मी लवकरच सारिका लाईफस्टाईलला 2 वाजता लाईव्ह. कधी येईल ते तुम्हाला कळेलच, स्टेटसवर कळेल. वरती दिलेल्या नंबरवरती राशी ब्रेसलेट असेल, काही असेल तर जरूर मागवा. आताच्या लाईव्हमध्ये काय असणार आहे सुपर डुपर हिट चालणारं, तर आपल्या हर्बलचे सगळे प्रोडक्ट्स आता तयार आहेत. विंटर क्रीमपासून ते काय नाही असं नाही, सगळे आपले घरचे प्रोडक्ट्स तयार आहेतच आहेत. पण त्याबरोबर ज्याच्यासाठी आपण स्त्रिया पागल आहोत अक्षरशः कोरियन स्किनसाठी, त्या कोरियाचे प्रोडक्ट्स आपण आता सप्लाय केलेले आहेत आणि ते तुम्हाला योग्य दरामध्ये आणि आपल्याकडं मिळणार आहेत. सहजासहजी आपल्याला परदेशी प्रोडक्ट्स वापरायला मिळत नाहीत. आपण त्या लेडीजच्या तोंडाकडे बघत बसतो की ह्यांच्या चेहऱ्यावर एवढं तेज कसं काय, ह्यांची स्किन एवढी ग्लास स्किन कशी काय, पण का आणि काय वापरतात ते या सगळ्याचा अभ्यास करून कोरियाच नाही तर जपानवरनं, दुबईवरनं सुद्धा आपल्याकडं आता ब्युटी प्रोडक्ट्स येत आहेत, ते सुद्धा धुमधडाक्यात बघायचे आहेत दुपारी 2 वाजता लाईव्ह जेव्हा चालू होईल तेव्हा. तर हे तिन्ही चॅनल बघायला विसरू नका. आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.